ते बघा, अगोदर मी या बरणीमध्ये टाकलं होतं तर पूर्ण बरणी भरलेली होती आणि बघा काहीच उरलं नाही. आता हे उद्यापर्यंत संपून जाणार. मी अगोदर विचार केला का थोडे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात? थांबा एक मिनटं ना, येते फोकस करते. हां, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. 3:30 झालेले आहे दुपारचे आणि थोड्या वेळाने चहाचा टाईम होणार आहे. तर मग नेहमी आपण काहीतरी विचार करतो का चहासोबत काहीतरी हेल्दी असावं खायला, स्नॅक म्हणून, किंवा परिबेलाला पण काय खायचं असेल तर मग मी विचार करू चहा काहीतरी असं वेगळं बनवूया चहासोबत खायला स्नॅक, आणि खूप हेल्दी असणार आहे. तर तुम्ही दोन प्रकारे बनवू शकता, एक बीटपासून पण बनवू शकता, एक पालकापासून पण बनवू शकता. आणि घरात सीड्स आहे का नाही अगोदर मी बघते. इथे फ्लॅक्सीड आहे, हे बघा, हे नॉर्मली घरात असतं, तुम्हाला माहिती आहे. मी मिक्स सीड्सचं बनवत असते खाण्यासाठी, एक चमचा डेली खाते आणि तुमच्यासोबत ती सुद्धा रेसिपी शेअर केली होती आणि खूप हेल्दी आहे. पण बाकीचे अजून मी मागचेच बनवलं होतं ते बरणीमध्ये आहे, पण अजून एक्स्ट्राचे सीड्स आहे का ते अगोदर चेक करते आणि असेल तर मग मी ते एकदम क्रिस्पी क्रॅकर्स म्हणू शकतो आपण त्याला, सीड्सचे क्रॅकर्स असणार आहे चहासोबत खाण्यासाठी. इवन ते आपण आहे ना चटणीसोबत किंवा सिम्पल असं हमूस असतं ना, तर हमूससोबत सुद्धा खाऊ शकतो. तर अगोदर मी सीड्स चेक करते आणि बाकीच्या गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करते. नेहमीसारखे सीड्स आहे, सनफ्लावर सीड्स आहे, पंपकिन सीड्स आहे आणि हे आहे सब्जा आपण म्हणतो ना ते आहे हे. तर हे नेहमी असतं घरात माझ्या आणि मी एक्स्ट्राचं आणून ठेवते कारण की कधी संपेल सांगता येत नाही. आता आपल्याला हे जे फ्लॅक्सीड आहे ते हलकेसे भाजून त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि नंतर स्टेप बाय स्टेप मी बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. हे फ्लॅक्सीड आहे, हे हलकेसे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. आणि मिक्सरचं छोटं भांडंसुद्धा घेतलेलं आहे, यामध्ये आपल्याला ग्राइंड करायचं आहे. आणि जे क्रॅकर्स बनवणार आहोत तर ते आपण पालकचे बनवणार आहोत, कारण की बीटरूट घरात नाही आहे आता, तर पालक अवेलेबल आहे तर पालकाचे बनवणार आहे. ते एकदम गार पाण्यामध्ये मी पालक भिजवायला ठेवलेले आहे 10-15 मिनटं. त्यानंतर आपण याची सुद्धा आहे ना प्युरी करून घेणार आहोत. इथे मी पालक प्युरी करून ठेवलेले आहे आणि जे फ्लॅक्सीड आहे ते फ्लॅक्सीडला भाजून हलकंसं पावडर करून घेतलेले आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये तुम्हाला दुसरे पीठ ॲड करायचे असेल, फॉर एक्झाम्पल तुम्हाला नाचणीचं पीठ ॲड करायचं आहे तुम्ही करू शकता, पण मी प्लेन आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये हे जे फ्लेक्सीड पावडर आहे ना ते टाकून देऊ. थोडंसं मीठ सुद्धा आपण ॲड करणार आहोत.
चवीनुसार मीठ. आणि ही जी प्युरी आहे ना ही आपण यामध्ये ॲड करणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. सिम्पल, याच्यामध्ये नाचणीचं पीठ ॲड करू शकता तुम्ही, पण आता मी सिम्पल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि फ्लेक्सीड पावडर. आणि खूप हेल्दी क्रॅकर्स आहे. लहान मुलांना जर हलकीशी भूक लागली, टिफिनमध्ये आपण जेवण वगैरे देतो तर ते सुद्धा आपण देऊ शकतो. म्हणजे आपण जर भाजी पोळी देतो पण त्याच्यासोबत मग अजून काय बिस्किट वगैरे देतो ना, तर त्याला रिप्लेसमेंट म्हणून हे सुद्धा आपण देऊ शकतो क्रॅकर्स, हेल्दी क्रॅकर्स. तर दोन टाईपचे बनवू शकता, तुम्हाला सांगितलं मी. एक तर बीटरूटचे, म्हणजे सेम बीट आपण उकडून घ्यायचे आहे, ते गार झाल्यानंतर अशीच त्याची प्युरी करून घ्यायची आहे. आणि मग गव्हाचं पीठ, नाचणीचं पीठ, फ्लेक्सीड पावडर आणि बीटरूटची प्युरी असेल ते टाकून, मीठ टाकून पीठ मळून घ्यायचं. आता याला नॉर्मल आपण पीठ मळून घेतो तसं पीठ मळून घेऊ. याच्यामध्ये आहे थोडीशी प्युरी, तर पाणी टाकून मी हे सगळं मिक्स करून घेते. आणि असे रिकामा वेळ असतो ना माझ्याकडे, तर मी विचार करते काहीतरी ना असं परिबेलासाठी किंवा मनूसाठी काहीतरी बनवूया हेल्दी. मी नेहमी ना काही ना काही हेल्दी बनवण्याचा मी ट्राय करत असते. नॉर्मली तुम्हाला माहिती मी तळणीचे पदार्थ पण बनवते, पण बाकीचे हेल्दी पदार्थ पण तेवढेच बनवण्याचा मी प्रयत्न करते. कारण की काय होतं, हेल्दी जेवण आपल्या शरीरासाठी खूप खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. तर आपण जर आपलं शरीर चांगलं ठेवलं तर मग चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि फ्लेक्सीड पावडर तर तुम्हाला माहिती आहे खूप चांगला आहे, त्याचे बेनिफिट्स काही सांगायला नको, सर्वांनाच माहिती असतात. हे बघा, हे आता 1-2 मिनिटं जे पीठ आहे ते परत मी मळून घेणार, थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा, पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते. आता 5-1 मिनिटं याला आपण झाकण ठेवू. आणि हे जे क्रॅकर्स आहे आपण अवनमध्ये बनवणार आहे, तर अवन पण मी 5 मिनिटं प्रीहीटला लावून देते अगोदर. आणि किती मिनिटं ठेवायचं आहे, किती डिग्रीजवर ठेवायचं आहे ते करणार मी तुमच्यासोबत. आता हे अगोदर ठेवून देते जागेवर आणि मग दाखवते. आता जे पीठ आहे ते मी 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवलेलं आहे. आता मी काय करते, मला आहे ना या ट्रेवर बटर पेपर वगैरे काढून ठेवायचा आहे. तर मी आता बटर पेपर काढून, म्हणजे बटर पेपर याला ना लावून देते. आणि अगदी आपण चपाती लाटतो ना तर तसंच लाटून घ्यायचं आहे. आता बटर पेपर मी काढून घेते, थांबा. आता जेवढी ट्रे आहे तेवढा मी बटर पेपर ठेवलेला आहे. नॉर्मली असं आपण ठेवून देऊ.
आणि थोड्या वेळाने मी चहासुद्धा ठेवणार. आता 3:45 झालेला आहे, 3:30 वाजता मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे, 4:50 झालेले आहे आता. तर आता मी लाटून हे सीड्स मी कसे ॲड करते क्रॅकर्समध्ये तुम्हाला दाखवते. हे बासिल सीड सांगितले तुम्हाला, सनफ्लॉवर सीड, पंपकिन सीड. आणि तुम्हाला जर तीळ ॲड करायचे असेल तर तीळसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. हे जे चॉपिंग बोर्ड आहे हे मी घेणार आहे, कारण की आपल्याला जी चपाती आहे ती थोड्या मोठ्या साईजची आपल्याला लाटायची आहे, त्यामुळे हे बघा, म्हणून मी इथेच घेऊन आले, म्हणजे समोरासमोर तुम्हाला मला दाखवता येईल. आणि जे पीठ आहे ते सुद्धा आता आपल्याला घ्यायचं आहे. फक्त एवढंच आहे का या पिठाला जास्त आपल्याला जे सुकं पीठ असतं ना ते लावायचं नाही जास्त, फक्त हलकंसं लावून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. I don't know तुम्हाला दिसतंय का नाही, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न परीला सांगते. परी दिसतंय का कॅमेरामध्ये? परी आहे ते परीला सांगते. परी व्हिडिओ पण शूट करते मला जेव्हा गरज लागते तेव्हा.
हा दाखवते ना.
दिसतंय का परी?
हा दिसतंय.
हा, हे दिसत नाही ना मध्ये?
हे थोडं अर्ध दिसतंय.
काय हे आता आता दिसतंय का?
हा
दिसतंय का? ठीक आहे. ते कसं कॅमेरामध्ये मी लावलेला असतो पण एकदम परफेक्ट मी दिसते का किंवा हे मी तुम्हाला दाखवते ते दिसतंय का, म्हणून मी परीला बघायला लावलं. हेल्दी आहे बघा, पालक प्युरी आहे, गव्हाचं पीठ आहे, फ्लेक्सीड आहे, फ्लेक्सीडची पावडर आहे. आता हे हलकंसं करून हे पुन्हा आपण पातळ लाटून घेणार आहोत. मी बसून घेते आता, म्हणजे मला व्यवस्थित लाटते. मला जेवढी पातळ लाटता येईल तेवढी मी पातळ लाटते. आणि परीने आता हे बघा, हे आपण क्रिसमस कुकीज बनवतो ना तर त्याचे जे शेप्स मिळतात, तर परीने हे दिलेलं आहे का मम्मा हे असं कर. पण आपण नॉर्मली आहे ना स्क्वेअरमध्ये ना कट करणार आहोत. हे बघा, जेवढी मला पातळ लाटता येते ना पातळ लाटते. आता काय करायचं आहे मेन, हे जे सीड्स आहे ना हे आपल्याला चारी बाजूंनी पसरून घ्यायचे आहे. हे बघा, त्यानंतर हे सनफ्लॉवर सीड्स आहे हे आपल्याला करायचं आहे. ओके, त्यानंतर हे जे बासिल सीड्स आहे ते आपल्याला ॲड करायचे.
हे बघा, हे असे खूप सारे सीड्स, बासिल सीड्स मी ॲड केलेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, आता आपण याच्यावर लाटू, म्हणजे आपण असं लाटणार आहोत, म्हणजे जे सीड्स आहे ना त्या पिठामध्ये असे दाबून जातील, म्हणजे निघणार नाही. आणि जेव्हा आपण क्रॅकर्स खातो ना ते क्रिस्पी होतात आणि हे जे सीड्स आहे ना तर त्याची टेस्ट खूप छान येते ॲक्च्युली. म्हणून जेवढं पातळ होईल ना तेवढं आपण लाटूया. तरी सुरी दे का मला छोटीशी,
मोठी का छोटी?
छोटी दे, छोटी असेल तर व्हाईटवाली असेल तर ती पण दे.
ठीक आहे.
हा दे, बरे आहे म्हणून बरं आहे मला. ती बघते मी, आता तिला खूप काही गोष्टी तिला शिकायच्या असतात. मॅगी चहा येतो, मॅगी शिकायची असते. परत मम्मा तू एग फ्राय कशी बनवते ते हा शिकली आहे.
एक फ्राय शिकली ना मी.
आणि आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे स्क्वेअरमध्ये. पातळ लाटून घेतलेली आहे मी आता. हे सिम्पल आहे, जास्त काही वेळ लागत नाहीये. ओव्हन पाहिजे फक्त घरात. हे जे सीड्स आहे ना असं लावून देऊ आपण. मी एक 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 करून इथे ठेवून देते असं. हे बघा, तुम्हाला जाऊन दाखवते. आता हे जेवढे असे आहे ना ते आता लाईनमध्ये मी ठेवून देते. आपण ते कट केले होते ना सुरीने, त्यामुळे निघून गेले ते.
म्हणजे ते कट करून ते काय काय सीड्स तुटले ना?
तुटले नाही, निघून जातात, पण it's okay, normal येते. आपण कट करतो ना, आपण दाबून द्यायचं नंतर ते. चला आता हे जेवढं आहे ना हे पटापट आहे ना मी कट करून घेते. आणि हे ट्रेमध्ये लगेच पहिलं झालेलं आहे, दोन होतील. हे बघा, भरपूर असे क्रॅकर्स होतील अशा हिशोबानेच मी बनवलेले आहेत. हे आता आपण ठेवून देऊ आणि मग तुम्हाला दाखवते. दुसरं सुद्धा बनवून झालेलं आहे. निघायला नको म्हणून आहे ना त्याच्यावर असं एकदम पातळ लाटून घेतलेलं आहे मी. एकदम पूर्ण ट्रेमध्ये मी असं ठेवून दिलेलं आहे, हे बघा. आणि आता आपण ओव्हनमध्ये ठेवू आणि जेवढे मला बसवता येतील या ट्रेमध्ये तेवढे मी बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जिथे जिथे मला सीड्स दिसत नाही तिथे तिथे अशी ना सीड्स लावून घेते मी. हे बघ, असं मस्त दिसतंय ना. आता क्रिस्पी झाल्याच्या नंतर एकदमच मस्त होतील ते, एकदम छान सुद्धा लागतात ते. 5 मिनटं मी अगोदर प्रीहीट करायला ठेवलेलं आहे, तर आपल्याला ठेवायचं आहे 12 ते 13 मिनटं आणि 200 डिग्रीजवर मी ठेवणार आहे. आता 5 मिनटं झाल्यानंतर आपण हे क्रॅकर्स ठेवणार आहोत. साईड बाय साईड मी आता चहासुद्धा ठेवते.
यावेळेस चहापत्ती मी वेगळी आणलेली आहे. यामध्येच आहे ना, आपण म्हणतो ना मसाला चहा, तर मसाला चहाचीच ही चहापत्ती आहे. दुसरं काय ॲड करायची गरज नाही. नॉर्मली मी वेलचीचा चहा बनवते, गवती चहाचा चहा बनवते, पण यामध्ये सगळं असल्यामुळे मग मी काहीच ॲड करणार नाही. सकाळी मी चहा बनवला होता, तर इतका छान झाला होता तो. आता ते क्रॅकर्स होईपर्यंत चहा सुद्धा इथे तयार राहील. साखर एकदम कमी टाकते. हे आता आपण ठेवणार आहोत ओव्हनमध्ये 15 मिनिटं. आता 15 मिनिटं आपण चेक करू. एकदम असे क्रिस्पी झाले पाहिजे चहासोबत, तरच मग खायला छान वाटणार. आणि आपण सीड्स ॲड केलेले आहे तर त्याची टेस्ट तर येतेच मस्त. तर आता आपल्याला दूध पण टाकायचं आहे चहामध्ये. चहा पण उकळली. मला दुधाबद्दल आहे ना खूप सारे प्रश्न येतात, कोमलताई तू दूध गरम करून ठेवत नाही का, असं यूज करते का? तर हो, मी असंच यूज करते, गरम करत नाही. आपल्या इथं कसं आपण गरम करून ठेवतो, साय काढतो, पण इथे तसं नसतं. 7-8 मिनटं झालेले आहेत. आता बघा असे झालेले आहे, हलकेसे ना त्याला असं काय म्हणतात त्याला, असे क्रिस्पी होत असेल तर कसे दिसतात तसे असे थोडेसे असे वर आलेले आहे. उद्याच्या जेवणाची तयारी म्हणून मी काय केलेलं आहे, इथे मूग मटकी जी आहे गरम पाण्यामध्ये भिजवली आहे. 3-4 तासामध्ये भिजून जाणार आणि त्यानंतर मी स्प्राऊट मेकरमध्ये ठेवणार. आणि आपण आत्ताचा दिवस झाला पण उद्याच्या जेवणाची पण तयारी करायची. मग आता खूप दिवस झाले मटकी मूग असं काही खाल्लंच नाही, इव्हन त्याचा सलाडसुद्धा बनवलेला नाही आहे. नॉर्मल हिरव्या मुगाचा सलाड खूप छान होतो. म्हणजे नॉर्मल मूग भिजवलेली किंवा स्प्राऊट आलेली मूग घ्यायची, कांदा टोमॅटो भरपूर कोथिंबीर टाकायची आणि लिंबू मीठ, ते सलाड पण मस्त आहे. पण आता ठेवलं, आता 3-4 वेळेस ना मी गरम पाणी घेईल मी, म्हणजे लवकर भिजणार. ओव्हनमधून मी काढून घेतलेले आहे हे क्रॅकर्स आणि 20 मिनटं ठेवले होते. आता थोडेसे गार झाले ना म्हणजे ते एकदम क्रिस्पी होते. आताच क्रिस्पी दिसत आहे मला, पण वाफ गेल्यानंतर मग अजून छान क्रिस्पी, असं पण तुम्हाला आवाज येतच असेल. हे बघा मस्त झालेले आहे. ते हलकासा असा लालसर कलर आला. मला असं वाटतं 15 मिनटामध्ये होऊन जाणार, पण मग मी 5 मिनटं अजून जास्त वाढवले. आणि बघा, आणि हे खराब होणार नाही, आरामशीर 15 एक दिवस तुम्ही आरामशीर ठेवू शकता. चहासोबत तर खाऊ शकता तुम्ही, हमस बनवलं तर हमससोबत सुद्धा खाऊ शकता. इवन एखादी अशी चटणी असते ना केचपसोबत किंवा शेजवान चटणीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
आणि माझ्या घरात कसं माहिती आहे का, मी पण कोणत्या पण हेल्दी पदार्थ, कोणते पण हेल्दी पदार्थ बनवले ना तर परी बेला म्हणून आवडीने खातात. म्हणजे चांगले तर होताच, पण असं नाही होत का हे नाही खायचं ते नाही खायचं, एवढे जेवणाचे नाटकं नाही राहत. स्पेशली लहान मुलांचं असतं ना, तर परी बेलाचं त्या बाबतीत काही नाही आहे. म्हणून मग मी कशी बनवते आणि ते संपतंसुद्धा, ती एक चांगली गोष्ट आहे. चहा कधीचा झालेला आहे पण याची वाट बघत होते. ते थोडेसे गार झाले ना म्हणजे मी तुम्हाला तोडून दाखवणार का किती ते क्रिस्पी झालेले आहेत. आणि चहानंतर मस्त आम्ही खाणार आहोत. चला दाखवते तुम्हाला अगोदर हे गार झाल्यानंतर. क्रिस्पी झालेले आहे. तुम्हाला आवाज दिसत असेल, आता आपण तुम्हाला तोडून दाखवते बघा मी. हे बघा, हे बघा, इझिली एवढे कडक नाही, एकदम असे नॉर्मल क्रिस्पी असतात ना तसे झालेले आहे हाताने बघा. आणि इतके छान लागत आहे. मी ट्राय करते. इतके मस्त लागत आहे. पिठाची असं टेस्ट अजिबात येत नाहीये आणि ते सीड्स टाकल्यामुळे इतके टेस्टी लागते ते. मी तुम्हाला म्हटलं ना, चहा सोबत पण मस्त लागतील, केचप सोबत छान लागणार, शेजवान चटणी सोबत मस्त लागणार. आता मनोजची मीटिंग चालू आहे, आता चहा टी टाइम झालेला आहे, ते खाली आलेले आहे पण त्यांची मीटिंगच चालू आहे. त्यांचा पण आपण रिव्ह्यू घेऊ का कसे झालेले आहे क्रॅकर्स. आणि आपण परीला पण विचारू. थांबा मी विचारते. परी आता ट्राय करते, अगोदर नॉर्मल ट्राय केलं तर कसं वाटलं परी, कसं आहे?
ट्राय करते मी.
आता शेजवान चटणीसोबत ते ट्राय करते कसं लागते. आवाज तुम्ही बघू शकता. का झालं परी?
अजून भारी लागतं, अजून चांगलं लागतंय.
अजून भारी लागते ना. आणि चहासोबत तर एकदम मस्त आहे. आता हे काय करते, थोडंसं अजून गार झालं ना मग मी बरणीमध्ये भरून ठेवणार. 20 मिनटं ठेवू शकता आरामशीर. असं सेम बीटरूटने पण तुम्ही बनवू शकता, माहिती आहे, 2 टाईपचे बनवू शकता परी, एक बीटरूटने आणि एक पालकाचं आपण बनवलं आहे है ना,
नेक्स्ट टाइम हे संपलेलं तेव्हा आपण बीटरूटचं बनवू.
बीटरूटचं बनवू. आणि हे परीला आता समजलं, आता हे आपल्याला शेजवान चटणीसोबत खायचंय है ना. <laughs> असं परी बेला असं आवडीने खातात ना तर मला खूप चांगलं वाटतं. आणि कोणते पण पदार्थ आपल्या घरात चांगले होतात ना, चांगलं वाटतं. परी म्हणते मम्मा हे तर 2 दिवसामध्ये संपून जाईल. त्याला म्हटलं काय हरकत नाही, हे संपलं ना मग मी बीटरूटचे बनवणार लगेच. आता ही बरणी होती माझ्याकडे, आता हे सगळं गार झालेलं आहे, या बरणीमध्ये मी आता भरून ठेवते.
हे बघ हे कसं
बेला तुला आवडलं का? कसं आहे?
शेजवान चटणी.
चांगलं लागतंय? हो, मला असं पूर्ण इतकं भारी लागतंय, नक्की ट्राय करा, इझी आहे खूप.
फक्त पीठ करायचं आपण
फक्त पीठ करायचे, आवनमध्ये ठेवायचे, बरोबर. <laughs>
हे अजून आहे का? हे
ठीक आहे, चला मी येता इथं भरून ठेवले बरणीमध्ये. आता मनोजची मीटिंग संपली का मग आम्ही चहासोबत एन्जॉय करू आणि त्यांचं सुद्धा रिॲक्शन घेऊ. चला, तर आता आम्ही चहासोबत घेतलेले आहे क्रॅकर्स, पालक क्रॅकर्स. कसे वाटले तुम्हाला?
खूपच भारी आहे, इतकं मस्त क्रिस्पी झालंय. आम्ही सगळेजण खातोय आता.
परिबेला तर
हे सगळं आपले.
शेजवान चटणीसोबत खात आहे.
मस्त झालं. आणि ते जे सीड्स होते त्याचे ते पण छान खरपूस झाले, त्याचाही टेस्ट खूप छान होता.
आणि ते कसं सीड्स ॲटलिस्ट अशा पद्धतीने खाल्ल्या सुद्धा जातात नाही का?
मला वाटतं चहासोबत पण छान लागेल.
हो, ते काय चहा लगेच गरम करते मी, झालंय ऑलरेडी.
चहासोबत किंवा मग तुम्ही ट्रॅव्हल वगैरेसाठी पण घेऊन जाऊ शकता.
ट्रॅव्हलसाठी पण शेजवान चटणी सोबत पण सांगितलं आणि केचप सोबत पण खाऊ शकता लहान मुलांना.
मस्त.
ते बघा, अगोदर मी या बरणीमध्ये टाकलं होतं तर पूर्ण बरणी भरलेली होती आणि बघा काहीच उरलं नाही. आता हे उद्यापर्यंत संपून जाणार. मी अगोदर विचार केला का थोडेसेच बनवू, तर आवडले तर अजून आणखीन बनवता येईल. आणि इतके मस्त झाले ना, खरं सांगते मी, आपण नॉर्मली नाचोस खातो ना तर त्याला रिप्लेसमेंट हे आपण करू शकतो. तर खरंच मस्त आहे आणि खरंच इतके टेस्टी झाले, त्यामुळे तुम्ही बघू शकता सगळे संपलेले आहे, थोडेसेच राहिले ते उद्या परिबेला खाऊन घेणार. नेक्स्ट टाइम मी आहे ना बीटरूट घेऊन येणार, बीटरूटचे पण मी बनवणार. म्हणजे बीटरूट पालक असे मिक्स करून या बरणीमध्ये ठेवलं ना तर 8-10 दिवस आरामशीर टिकतील आणि पटकन मुलांना भूक लागली तर पटकन हे देऊ शकते मी. तर असं वेगवेगळं वेगवेगळे नेहमी मी ट्राय करत असते आणि ते तुमच्यासोबत सुद्धा मी शेअर करते, कारण की माझ्या ज्या रेसिपीज आहेत तुम्हा सर्वांना आवडतात आणि तुम्ही सुद्धा त्या रेसिपीज ट्राय करतात. आणि तुम्ही मला हे पण खूप सारे कमेंट्स येतात का कोमल तुझ्या रेसिपी छान असतात आणि आम्ही जेव्हा तुझ्यासारखी रेसिपी जेव्हा घरात बनवतो आमच्या फॅमिली मेंबर्सला सगळ्यांना आवडतात आणि स्पेशली त्यांनी तुला thank you म्हणायला लावलं. तर तसे कमेंट्स बघून मला खरंच खरंच खूप मस्त वाटलं. मनोजची मीटिंग संपली, म्हणजे ऑफिसचं काम संपलेलं आहे आणि आता वेदर थोडंसं चांगलं झालेलं आहे, तर लगेचच आता परिबेलाला सांगितलं रेडी व्हा, लगेच त्यांना गार्डनमध्ये घेऊन जातो, तेवढीच त्यांची ती ॲक्टिव्हिटी होऊन जाणार. आणि हा गुरुवारचा दिवस संपला, उद्या आहे फ्रायडे, मग सॅटर्डे संडे. आणि चला आता मी जाते बाहेरून, येते त्यांना घेऊन जाऊन येईल मी 1.5-1-2 तासाने आणि नंतर आल्यानंतर बोलते. परिबेलाला गार्डनमध्ये घेऊन गेलो होतो, मग आलो, जेवण वगैरे केलं आणि हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. आणि आपण याला एक प्रकारचे चिप्स पण म्हणू शकतो, न तळता बनवलेले पालकाचे चिप्स. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.